श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बोलता बोलता आजच्या दिवशी गौरी आणि गणपती दोन्हीही विसर्जन होण्याची वेळ आली. काही लोकांचे अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे अजून 3 दिवस गौरी गणपती आहेत, त्यामुळे त्यांना सेवा करण्याची थोडीशी अधिक संधी मिळते ज्यांचा गणपती अनंत चतुर्दशीपर्यंत असतो. पण शक्यतो सगळ्यांचे गौरी गणपती हे एकदमच जातात. तर आता गौरी गणपती जात आहेत, पक्ष पंधरवडा सुरू होत आहे आणि त्यानंतर नवरात्र येत आहे. तर तुम्हाला ज्या थोड्याशा गोष्टी काही मागवायच्या असतील तर तुम्ही त्या पक्ष पंधरवड्यात म्हणजे आत्ता उद्यापासून मागवून ठेवू शकता. फक्त त्याचा जो वापर आहे तो नवरात्रात तुम्हाला करायचा आहे, म्हणजे ऐन नवरात्रात तुमची गडबड होणार नाही. मागवायला काहीच हरकत नाही, फक्त वापरायचे कधी तर ते नवरात्रीपासून वापरायला सुरुवात करायची. सगळ्यात पहिलं आपला जो एकदम धमाकेदार अगदी छान कॉम्बो नेहमी जातो, म्हणजे कितीतरी लोकांनी त्याचा छान फायदा घेतलेला आहे, त्यातलं नंबर वनचं आहे हे इराणी फिरोजा ब्रेसलेट. इराणी फिरोजा ब्रेसलेटबद्दल जितकं सांगेन तितकं कमी आहे, कारण हे ब्रेसलेट नुसतंच दिसायला सुंदर नसून नेम, फेम, पैसा, प्रसिद्धी, यश, व्यवसायात यश किंवा तुमच्या कुठल्याही आयुष्यातील अडचणी असतील तर त्याच्यावर संपूर्ण काम करण्यास मदत करते. आता त्यानंतर मनी मॅग्नेट किंवा ह्याला कर्जमुक्ती ब्रेसलेट असं देखील मी म्हणते, कारण खरंच यांना आपला पैसा कमवण्याचं साधन इतकं वाढतं की आपलं कर्ज सुद्धा खूप पटापटा फिटतं. म्हणून हे आहे मनी मॅग्नेट ब्रेसलेट. हे पण तुम्ही मागवून घ्या आणि तसं तर पंधरवड्यात घालायला काहीच हरकत नाही, कारण हे काही देवाची वस्तू नाहीये, त्यामुळे हे कधीही घालू शकता तुम्ही, ह्याला कुठलेही दिवस वार काही नाहीये. आणि त्यानंतर आहे पायराईट ब्रेसलेट. इतके थंड आहेत हे आणि जेवढे थंड ब्रेसलेट तेवढे ते ओरिजिनल ब्रेसलेट. आता अक्षरशः बर्फाचं क्यूब हातात घेतल्यासारखं ते थंड लागतंय. तर हे बघा, हा जो 3चा कॉम्बो आहे तो आपला प्रचंड जातो आणि हा आपण सुरुवात केली ह्याचा कॉम्बो द्यायला. हे जे तिन्हीचे कॉम्बिनेशन आहे ते तुमच्या प्रत्येक अडचणींवर मात करते. ताई आम्हाला कोर्ट कचेरीबद्दल त्रास आहे त्याच्यावर काम करते, ताई आम्हाला पैसे मिळत नाहीये त्यावर काम करते, कर्ज खूप झालं आहे त्यावर काम करते, व्यवसाय चालत नाहीये, कस्टमर येत नाहीये त्यावर काम करते. सगळ्यासाठी हे 3 ब्रेसलेट काम करतात. आता याची ओरिजिनल प्राइस आहे 1500, म्हणजे 4500ला 3 ब्रेसलेट. पण जे कोणी आज ह्याला घेईल त्याला हे 3000 रुपयाला 3 मिळतील. आज घ्याल तर 3000 रुपयाला 3 मिळतील. नुसते नाही मिळणार, रेकी करून सिद्ध करून तुमच्यासाठी तुमच्या नावे रेकी करून ते देण्यात येतील. तर विथ सर्टिफाईड आहेत, असं नाही की विथ सर्टिफिकेट नाही आहेत.
काही काही लोकांचं पाठवायचं माझं राहून जातं गडबडीत, पण आपले सगळेच ब्रेसलेट विथ सर्टिफाईड असतात, त्याचं काही प्रश्न नाही आहे. तर अशा पद्धतीनं विथ सर्टिफाईड तुम्हाला ते येणार आहेत. आता त्यानंतर कोणते ब्रेसलेट आहेत, कारण बरेच दिवस मी काही दाखवलंच नाहीये, ना लाईव्ह घेतेय ना दाखवतेय, त्यामुळे मला कमेंट येत आहेत की ताई तुम्ही का नाही करत आहे व्हिडिओ, म्हणून मी आज खरं तर व्हिडिओ करतेय. त्यानंतर आहे हे ब्रेसलेट बघा. हे जे ब्रेसलेट आहे ते तुम्हाला खूप जास्त मदत करते. नॅचरल अमॅथिस ब्रेसलेट, शनीचा त्रास असेल, साडेसातीचा त्रास असेल, नजर लागत असेल, व्यसन असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल, वाईट संगत असेल, हे सगळं सुटण्याचं काम अमॅथिसचं ब्रेसलेट करतात. आता काही जण म्हणतात ताई आमचे मिस्टर वापरत नाहीत, हरकत नाही, त्यांच्या उशीच्या अभ्र्यामध्ये खाली ते घालून द्या, त्यांना समजणारही नाही. रोज हे हातात घ्या आणि त्याला ॲफर्मेशन द्या की अशी अशी त्यांची ड्रिंक सुटली पाहिजे आणि ही माझी इच्छा आहे, हे तुम्हाला बोलायचं आहे. कुठं तुम्ही जाऊन आलात, तुम्हाला असं वाटलं निगेटिव्हिटी ह्याला लागलेली आहे, तर तुम्ही देवापुढं धूप लावा, स्वच्छ धुवून त्याच्यावर हे धरा, कोरडं करा आणि पुन्हा घाला. आणि रोज हे जे घालताना तुम्ही हे नुसते नाही घालायचे, ह्याला टच करायचे, ह्याला आपल्या इच्छा सांगायच्या, ह्याच्यावर भरपूर ह्याचे लाड प्रेम जे म्हणतो ते करायचे, तरच काम करतात. हे तुम्हाला दाखवलं ते व्यसनमुक्तीचं ब्रेसलेट कशा कशावर काम करते हे देखील सांगितलं. त्यानंतर आपलं हे ग्रीन जेड ब्रेसलेट खास विद्यार्थ्यांसाठी आणि सगळ्यांसाठीच म्हणाल तरी चालेल, म्हणजे कोणी स्त्रिया, मुले, पुरुष कुणीही घालू शकतात हे, असं हे ब्रेसलेट आहे. खास विद्यार्थ्यांसाठी म्हणाल तरीही चालेल ग्रीन जेड ब्रेसलेट. बुधग्रह ज्यांचा खराब आहे त्यांच्यासाठी सुद्धा ते चालते. आता हे सोडून आपल्याकडे कुठले कुठले ब्रेसलेट आहेत, आता मी तर सगळे नाही घेऊन बसलेले, तर हे सोडून आपल्याकडे वेट लॉस ब्रेसलेट आहे. वेट लॉस ब्रेसलेटनी आपले वेट कमी होण्यास मदत होते. त्यानंतर PCOD bracelet आहे, त्यानं सुद्धा आपले PCODचे प्रॉब्लेम कमी होण्यास मदत होते. प्रेग्नन्सी ब्रेसलेट आहे, ज्यामुळे ज्या स्त्रियांना गर्भ राहत नाही, टिकत नाही, त्यांच्यासाठी प्रेग्नन्सी ब्रेसलेट उत्तम काम करते. त्याचप्रमाणे सांगितलं PCOD आहे, प्रेग्नन्सी आहे, मूनस्टोन, राग ज्यांना खूप येतो, ज्यांना राग इतका येतो की त्यामुळे लोक तुटतात त्यांच्यापासून, त्यासाठी मूनस्टोन आहे. ज्यांना निर्णय घेता येत नाही त्यांच्यासाठी क्लिअर क्वार्ट्स आहे, म्हणजे ज्यांना निर्णय क्षमताच नाहीये, आत्ता असं वाटतं की हे करायला पाहिजे होतं, तर थोड्या वेळानं असं वाटतं हे नसतं केलं तर बरं झालं असतं, अत्यंत निगेटिव्ह लोक जे असतात त्यांच्यासाठी क्लिअर क्वार्ट्सचं सुद्धा ब्रेसलेट आहे. पती पत्नी, लव्ह रिलेशनशिप, मित्रमैत्रिणी, कुठलंही नातं तुम्हाला चांगलं ठेवायचं असेल तर त्यासाठी रोज ब्रेसलेट आहे. आता ही थोडक्यात तुम्हाला माहिती दिली, ह्याच्यापेक्षा असंख्य ब्रेसलेट आपल्याकडे आहेत. ह्यातले कुठलेही ब्रेसलेट पाहिजे असतील तर आज 1000 रुपयाला आहेत. तुम्हाला मी इथं माझा नंबर देत आहे, डायरेक्ट स्क्रीनशॉट गुगल पे, फोनपे करा आणि तुमचा पिनकोड सहित पत्ता पाठवा.
त्यानंतर गणेश रुद्राक्ष, नेपालियन गणेश रुद्राक्ष विथ सर्टिफिकेट, हा आपल्या अगदी 1 वर्षाच्या मुलांपासून कितीही वर्षाचे मुले मुली असतील त्यांना घाला, बुद्धीत वाढ होते, प्रगती होते आणि इतर पण अनेक फायदे आहेत. म्हणजे खास मुला मुलींसाठीच नाही तर मोठ्यांनी सुद्धा घालू शकता की तुम्हाला नोकरीत प्रगती पाहिजे, नोकरीत प्रमोशन पाहिजे, तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे, तुम्हाला इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, सगळ्यासाठी गणेश रुद्राक्ष चालतो, जो आपल्याकडं फक्त आणि फक्त 600 रुपयात आहे. तर तोही तुम्ही आजच्या दिवशी ऑर्डर करू शकता. आता कुंचन, कुंचन 1000 रुपयाला नुसता ग्लास आणि साहित्य असे पण कुंचन आहे. 1500 रुपयात प्लेट, कुंचनचा ग्लास आणि सर्व साहित्य असे पण कुंचन आहे. आणि 2200 रुपयामध्ये सर्व सेट असे पण कुंचन आहे. तर तुम्हाला जे पाहिजे, आता तुम्ही विचारता ताई काय काय साहित्य, खरं सांगते जे पूजेमध्ये लागतं नेमकं तेवढंच साहित्य आपण ठेवतो. उगाच जगभराचा फापट पसारा आपण त्यात ठेवत नाही. ज्या 4-5 गोष्टी लागतात, महत्वाचा भर द्यायचा आहे सेवेवर. कुंचनची नुसता तांदूळ भरले म्हणजे कुंचन नाही, तर त्याला सेवा मंत्रजप केल्यामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळं जितकं लागतं, जेवढं लागतं ते सगळं साहित्य कुंचनमध्ये आहे. विष्णू लक्ष्मीची पाय दाबतानाची मूर्ती 100% देवघरात असावीच, असलीच पाहिजे, तीही ऑर्डर करा आणि नवरात्री स्थापन करा. त्याच पद्धतीने गोपाल कृष्ण, गणपती, कमळात बसलेली लक्ष्मी, शिवपिंड, पारद शिवलिंग हे सर्व काही, पाचमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष, कुठल्याही मुखी रुद्राक्ष तुम्हाला पाहिजे असेल तर तोही आपल्याकडे अवेलेबल आहे. पायराईट स्टोन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तो तुम्ही पायराईट स्टोन घरामध्ये एखाद्या काचेच्या बाउलमध्ये पैसे भरायचे, त्यात पायराईट स्टोन ठेवायचा आणि त्याला रोज धूप दाखवायचा. तुमच्याकडे पैसा आकर्षित करण्याचे काम तो सहजरित्या करत असतो. असे अनेक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत जे तुम्हाला, आणि हा मुळात म्हणजे उदबत्त्या आणि धूप इतके सुंदर सुंदर आहेत. तुम्ही सांगा की ताई एकूण 1000 रुपयाचे उदबत्त्या आणि धूप मला पाठवून द्या, तुम्हाला घरपोच मिळतील. समय आहेत, दिवे आहेत, सगळं काही आहे आपल्याकडं. जे काही हवं त्याच्यासाठी आता आपले हे गणपती गौरी झाले की 15 दिवस पंधरवड्यात लाईव्ह असणार आहे रोज, तर तो नक्की बघा. तर चला, वरती नंबर दिलेला आहे खाली किंवा वरती, तर त्याच्यावर डायरेक्ट फोनपे करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि पिनकोड, नाव असा व्यवस्थित डिस्क्रिट वगैरे जे काही असतं ते संपूर्ण व्यवस्थित ॲड्रेस पाठवा. श्री स्वामी समर्थ.